मेरा नाम कामिल शेख है. मैं आज अपने आप को ख़त्म करने जा रहा हूँ. मैं आज आत्महत्या करने वाला हूँ और इसका पूरा जिम्मेदार अमान भावे और उसका दोस्त मुन्ना शेख है. मैं इसलिए आत्महत्या कर रहा हूँ क्योंकि अमान और मुन्ना के पैसे हैं मेरे ऊपर, जो मैं उनको दे नहीं पा रहा हूँ. पैसा उनका हक का एक रुपया भी नहीं है. हक का पैसा मेरे से वो ले चुका है. कैसा दिया वो मैं जानता हूँ और मेरा अल्लाह जानता हूँ. ये जो पैसा बचा है, ये डरा धमका के और पैसे बढ़ा बढ़ा के, ब्याज खा के, ब्याज बोलता मैं खाता नहीं हूँ, खुशी में देना पड़ेंगे. कौन से खुशी में मैं उसको पैसे बढ़ा के देता हूँ, कौन से खुशी में वो मेरे से पैसे बढ़ा के लेता है, या अल्लाह जाने वो जाने. अब मैं उसको, मेरे को पैसे देने की ताकत मेरी ख़त्म हो गई है. मुन्ना और अमान मेरे को रोज़ टॉर्चर करते, घर से बुलाते, ढाबे पर लेके जाते, पहाड़ पे लेके जाते, जंगल में लेके जाते, कहीं पे भी लेके जाते, बैठा के रखते दो दो घंटा, डराते धमकाते, गाली देते. घर पे आके तमाशा करेंगे, मोहल्ले में आके तमाशा करेंगे, मापोली में तमाशा करेंगे. खानदान को बुलाऊंगा, पुलिस वालों को लड़के मारता हूँ, जाके केस कर, मैं डरता नहीं हूँ. ये सब डरा धमका के मेरे को रोज वो डराते और टॉर्चर करते. अब ना मेरे पास पैसा है और ना मेरी ताकत है सब सुनने की, बर्दाश्त करने की. इसलिए मैंने ये कदम उठाया है कि मैं आज अपने आप को ख़त्म कर रहा हूँ.
गणेशपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत भिवंडीवाडा रोडवरील म्हापोली गावचा मृत कामिल शेख हा रहिवासी होता. कामिल शेख हा साबण कंपनीत काम करीत होता व आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालत होता. त्याच्यावरच त्याच्या कुटुंबाची, बायको व दोन मुलींची जबाबदारी होती. मात्र अवैध सावकाराच्या जाळ्यात तो अडकला आणि अव्वाच्या सव्वा बेकायदेशीर व्याजासोबतच सावकाराने वापरलेल्या अश्लील अपशब्दामुळे त्यांनी आत्महत्या करण्याचा निर्णय घेतला आणि जगाचा निरोप घेतला. या बाबतीत ग्राउंड लेवलला जाऊन MARATHI PRAJA NEWS NETWORKतर्फे त्याच्या कुटुंबाशी साधलेला हा संवाद.
माझ्या मुलाने गेल्या वर्षी कर्ज घेतला होता. आता कर्ज घेतला होता हे आम्हाला काय, आमच्या कोणाला, मला बापाला नाही माहीत का भावाला नाही का का त्याच्या आईला नाही माहीत का त्याच्या घरवाला नव्हता माहीत. आता एक दिवस असा वेळ आली की तुमचा बाला बोलतो पळून गेला. म्हणजे पळून गेला काय झालं, बालाच्या बोलतो सात सात साडेसात लाख रुपये आहेत. म्हणजे सात साडेसात लाख आहे न कसले? मी माझ्या मुलाला विचारलं तर बोलतो बाबा मी पैसे यांचे घेतले होते, एकाचे लाख रुपये घेतले होते, एकाचे नव्वद, एकाचे पन्नास घेतले होते.
ठीक आहे, ते आता ते बोलायला, आता ते ब- ब- बोलवले तर ते बोलायला लागले का अं, ये प- तुझ्या मुलांनी तीन लाख रुपये घे. एक बोलतो, एक माझे तीन लाख वीस हजार आहेत. दुसरा म्हणतो माझे दीड दीड पावणे दोन लाख रुपये. ती हा तिसरा मुन्ना शेख म्हणतो माझे पण पैसे आहेत. बरं बाबा ठीक आहे, असून दे, तुमचे पैसे आम्ही देऊ. माझ्या मुलाने माझ्या घरवालीची गंठन तोडली. पहिले इस्टाटा रहमान कोतकरला पैसे दिले एक लाख रुपये नेऊन, आईची गंठन तोडून. दुसरे पैसे माझ्या मुलाने ऐंशी हजार रुपये सागर धाब्यावरती आसपास आसराफ शेखच्या संगती दिल्या, ब ती प्रत्येकाचे नावं दिलेले आहेत साहेबांना आम्ही. आणि त्याच्यानंतर यांचे राहिले त्याचे राहिले तीस हजार रुपये. तीस हजारातून सहा हजार रुपये माझे सुनेने नंतर दिले. हा याचे राहिले
बरं, पैसे कसे घेतले होते? व्याजी घेतले होते का?
व्याजी घेतलेले पैसे, याही व्याजीत दिले टिबल चक्रीवाल प्रमाण. तरी पण माझ्या मुलाला पैसे घेतले पैसे, आम्ही काय बोला आपले मुलाही चुकी पैसे यांचे देवा. त्याचे राहिले तीस हजार रुपये आता तो घेऊ. ते घेतल्यानंतर त्याचे नाही मानी तर माझे सुनेने दोन दोन वेळा तीन तीन हजार रुपये दिले. दिले ते नंतर हा अमनला सांगले पंधरा हजार तुझे आहेत, टप्प्याटप्प्याने पैसे घे. हो भाऊ ठीक आहे. त्याच्यानंतर या दोन महिन्याच्या कालामध्ये त्याला टोचन करते. आम्हाला काय माहिती पैसे आता थोडे राहिल्यात, आता सहा ना साडेसहा लाख रुपये भरल्याबद्दल माणूस घाबरतो का, पैसे देणार. त्यांनी टोचन त्यांनी व्हिडिओ करून काय या लोकांच्या करता त्यांनी लिहिलेलं आहे की मी पैसे भरलेले आहेत, पण यांना कंटाळून मी देतो माझे.
मी आसिफ हमीद शेख, राहणारा Subhan Nagar, near by water tank chawl, Mapoli, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे. माझा भाऊ कामिल हमीद शेख यांनी व्याजाने कंटाळून पैसे भरूनही आणि लोकांचा मार खाऊन खाऊन आज एवढा त्रासला तो तो विष खाऊन अखेरकार मरून गेला. आता मरणाचं मेन कारण कोण आहे? रहमान कोतकर, अमान भावे, बाउद्दीन अन्सारी उर्फ मुन्ना शेख. कारण की तो व्हिडिओ बनवून गेलेला आहे. आज माझा भाऊ गेलेला आहे. आज कुठले पत्नीचा नवरा मेलेला आहे, दोन पोरींचा बास मेलेला आहे, एक बासचा पोरा मेलेला आहे आणि एक आईचा लाडका मुलगा मेलेला आहे. भावांचा भाऊ गेलेला आहे. आज माझा गेलेला आहे, उद्या तुमचा जाऊ शकतो. जर आज आम्हाला नाही भेटला ना नाही ना तो कुणालाच नाही नाही भेटू शकत हे जगात. म्हणजे मी बोलतो का हे न्याय यांच्यासाठी काही नाही. यांना कानून जे आहे ना ते हाताची मुठ्ठी आहे. हजारो केशी यांच्यावरती काढा तुम्ही बायोडेटा काढा, आमचा काढा, त्यांचा काढा, आमचे जा कुटुंबाचा काढा, त्यांच्या कुटुंबाचा काढा, तुम्हाला काय भेटते बघा. म्हणजे यांचा असं आहे, आम्ही काही करू आम्हाला काहीच नाही, आम्हाला कोर्ट कचेरी काही नाही, पैसा फेको तमाशा देखो, दोन महिन्यात बाहेर, तीन महिन्यात बाहेर. हे लोक जमानतला बाहेर यायला नाही पाहिजेत. आणि हे लोक गावात राहण्याची लायकीची नाही लोक, यांच्यासाठी मापोली गाव खराब आहे. हा समजायला पाहिजे लोकांनी का आज आपला गाव खराब आहे, हे लोकांसाठी खराब आहे. यांचे गैरधंदे आहेत, दोन नंबरचे धंदे आहेत. आज आमचा भाव गेलेला आहे, आमच्या आम्हाला भावाचा इन्साफ पाहिजे, आम्हाला न्याय पाहिजे. आमचा भाऊ येणार नाही, बाकी ये जेलला सडलं पाहिजेत.
तेव्हा आम्हाला शांती भेटेल, तेव्हा त्याला शांती भेटेल. दोन पोरींचा काय कसूर आहे? बारा वर्षाची मुलगी, दहा वर्षाची मुलगी आहे, यांना कोण बघल? आज आज कोणी कोणी कितीही पुरा केला, एक बापाची जागा पुरी करू करू शकणार आहे कोण?
कर्ज करायला बँकेचा.
कोण करणार आहे का पुरी बापाची जागा? का जिथं अन्याय झालेला आहे तिथे न्याय व्हायला पाहिजे. अजून मी काय याच्या पुढे बोलू नाही शकत. आम्हाला जे गणेशपुरीच्या साहेबांनी जी पण मदत करायची होती ती केली, ते अजून पुढं करतील. दोन आरोपी त्याच्यात फरार आहेत, रहमान कोतर, अमान बाबे. तुमचा मुन्ना शेख जो अटक आहे तो अमान बाबे आणि रहमान कोतकर लवकरात लवकर अटक व्हायला पाहिजे, कारण की यांना जेलाची शिक्षा शिक्षा पाहिजे. जे क्राईम करतात अँटीसेप्टिक बेलला जातात आणि अँटीसेप्टिक करून पण येतात, मग याचा अर्थ काय? मग क्राईम म्हणजे काय असतं? त्यांना गु काहीच नाही, कानून त्यांच्यासाठी काहीच नाही का? क्राईम करायचा, अँटीसेप्टिक बेल घ्यायची, बाहेर निघायचा. अरे यांना तडीपार करा ना, मापोलीवरून कशाला ठेवलेलं आहे त्यांना? किंवा आम्ही जातो मग मापोली सोडून, आम्हाला जर न्याय नाही भेटत असेल तर आम्ही जातो सोडून. मग.
यांना यांना सजा झाली पाहिजे आणि मला नाही भेटला पाहिजे. का तर माझ्या नवऱ्यानी यांची मुलं विष खाल्ले. आज माझा मला तेही विधवा बनवले, तशीच माझी त्यांचे मुलं आज मी विधवा झालेली आहे. माझ्या दोन लहान मुली आहेत. माझे ना आरोपी हजर झाल्या पाहिजेत आणि त्या आरोपींना सजा झालीच पाहिजे. का तर माझ्या नवऱ्याने जीव दिलेला आहे, माझा राहून काहीच फायदा नाही. त्या आरोपी हजीरच झाले पाहिजेत. ते रहमान कोतकरनी एवढा अत्याचार केले का ते रहमान कोतकरनी माझ्या घरी येऊन माझा नवरा नसताना मला शिवा दिलेल्या आहेत आणि असा बोललेला आहे ते रहमान कोतकरनी का जर तुझे नवऱ्याने मला पैसे नाही दिले तरी आम्ही पैसे देऊन सुद्धा तरी खाली त्याचे चोवीस हजार वाचले होते. चोवीस हजार मुलं त्यांनी माझ्या नवऱ्याचा जीव घेतलेला आहे. तो घरी आला आणि काय बोलायला लागला का जर तुझ्या नवऱ्याने मला तीस तारीख पण पैसे नाही भेटले, नवरा पण नाही बोलला तुम्ही जर तीस तारखेपर्यंत पैसे नाही दिले तर मी हे पलगा येऊन झोपीन. तर मी बोललो हा ठीक आहे, मी या दोन दोन मुलींना घेऊन जाते आणि जीव देते तुझ्या पैशांकडे. त्या तो म्हणाला मला का बोलते नाही जीव दिला तरी चालाल, माझा कोण काही वाकडी नाही करणार बोलते. पोलिसांची धमकी दिली त्यांनी, लेकिन पोलीस चांगले आहेत, ते आता आता आमच्या सोबतला आहेत, ते आम्हाला नाही देणार वाले, पण अजून पुढे जाऊन नाही दिला पाहिजे ते पोलिसही, कारण का ते दोन आरोपी आहेत ते भेटलेच पाहिजे. एक तो आरोपी भेटले पण ते दोन पण भेटले पाहिजे. आणि रहमान कोतकर आणि अमान भाबे यांना अशाच सजा झाली पाहिजे. का तर माझ्या नवऱ्याने तरपून तरपून जीव दिलेला आहे माझ्या सामने आणि त्याही त्याही जीव द्यायला माझ्या नवऱ्याला मजबूर केलेला आहे. आणि मी हॉस्पिटलमध्ये बघत राहिलो, माझ्या नवऱ्याचा जीव गेलेला आहे त्यांच्यासमोर, त्यांना सोडू नका अजिबात. बघा नाही तर माझे दोन मिलियनवर रहम खा ना, त्यांचा बदला घेतलाच पाहिजे आणि माझ्या नवऱ्याचा बदला घेतला पाहिजे. आणि त्यांना अशी सजा झाली पाहिजे का त्यांना सुटलं नाही पाहिजे जिंदगीभर. का तर माझा नवरा जीवांशी गेलेला आहे, आज मला विधवा बनवली आहे ताई, आज मनात सोडून गेलेला आहे. बघा त्यांचे त्यांना माझे माझे करताशी त्यांना नाही भेटला पाहिजे माझ्या नवऱ्याला. आणि ते दोन आरोपी आहेत त्यांना बाहेरून बेल झाली नाही पाहिजे अजिबात, त्यांना अटक झाल्याच पाहिजेत ते. कारण का माझा आज जीव तडफवते ना तसा त्यांचा पण जीव तडफड आहे. हे रहमान कोतकरनी पैसे द्यायला गेलो थडी आणि तडफोराचा आणि बोलायचं माझ्या नवऱ्याला का ते पैशांचा केलास काय, केलास काय? अरे पण तुझा कर्ज देत आलो आम्ही, अरे तू तू घेत आला तरी पण आम्हाला सुद्धा तुम्ही टॉर्चर करायचा सोडला नाही. कशामुळे सोडला नाही? चोवीस हजार मुलं तुम्ही जान घेतलेला आहे. आणि अमान भाबे याचा पण सर्व पैसा दिला होता. हे पंधरा हजार मुलं या अमान कोतकरनी मुन्ना शेखला जवळ घेऊन आणि कुठे कुठे माझ्या नवऱ्याला नेत होते, हॉटलामध्ये, जंगलामध्ये, कुठे कुठे नेत होते. आणि माझ्या नवऱ्याला एवढा काही मानसिक संताप दिला का त्याला जेर खाण्यामुळे मदत केला. माझ्या नवऱ्याने खाल्ला नसता. जेव्हा आठ लाख होते तेव्हा नाही कर्ज होता तेव्हा खाल्ला, मग आता का खाल्ला? काही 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 गलत शब्द वापरला असेल म्हणून माझ्या नवऱ्याने आज जीव दिलेला आहे. माझे दोन दोन मुलींना आणि माझ्यावरती दिलेला आहे. यांना या पाहिजे, सजा पाहिजे यांना. हे दोन आरोपी पण भेटले पाहिजेत. यांना बाहेर बाहेरून बेल झाली नाही पाहिजे.
तर नुकतीच म्हापोली येथे अवैध सावकारीला कंटाळून आत्महत्या झालेले, जाचाला कंटाळून, तर या पार्श्वभूमीवरती अवैध स- सावकारीला पोलिसांनी, प्रशासनाने आळा घालावा आणि अ, ज्या या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना फरारी आरोपींना पकडून न्याय मिळावा, हीच अ, सगळ्यांची अपेक्षा आहे. धन्यवाद.